कशा पद्धतीनं आपण त्याला बाहेर घेतोय आता ह्याला लक्षात घ्या, भरपूर मोठा आहे तो आणि खूपच त्यानं स्ट्रगल केलेलं आपल्याला त्याच्या शरीरावरती दिसतंय. कशा पद्धतीनं तो घाबरून आपल्याला फन दाखवतोय बघा. कारण साप स्वतःहून कधीच चावत नसतात, लक्षात घ्या, त्यांना धोका वाटला वगैरे. आणि नाग जातीचा जो साप आहे तो ऐंशी टक्के कोरडा चावा करतोय. याचं कारण बघा, माणूस त्याच्या शिकारीचा भाग नाही. आणि दुसरी गोष्ट, माणसाला चावलं की त्याच्या विषाचं नुकसान होतं, कारण त्याला काहीच फायदा होत नाही माणसाला चावून.
Sulai, Mama, Sulai.
हा कसा आहे बघा भाऊ,
बघ की भाऊ कसा आहे.
आता हा विषारी साप आहे, पण याला का वाचवायचं? कारण चावल्यानंतर लोकांना बऱ्यापैकी धोका होतो, तर का वाचवायचं? तर बघा, सापांच्या विषापासून माणसाला बघा रक्त पातळवायच्या गोळ्या असतील, भुलीचं इंजेक्शन असेल, पेनकिलरच्या गोळ्या, झोपेच्या गोळ्या, त्यानंतर कॅन्सरवरती, हृदयरोगावरती, मधुमेहावरती, याच्या विषापासून आपल्याला उपचार होतात, म्हणून त्यांना जगवायचं असतं. आणि बघा की उंदरांपासून माणसाला सत्तावीस प्रकारचे रोग होत असतात. आणि बघा की त्यांना खाऊन साप आपली मदत करतात अप्रत्यक्षरित्या, म्हणजे की ते त्यांचं खाद्य आहे, परंतु ते त्याला खाल्ल्यानंतर ते ॲटोमॅटिकली आपली मदत होत्या.
Shalala घेऊन जाताया.
बघा, अन्न साखळीतला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तीस तीस टक्के धान्याची नासाडी सध्याच्या घडीला उंदरं करतात.
खाताया.
जर सापांची संख्या कमी झाली आणि उंदरांची संख्या वाढली तर मग माणसाला खायला सुद्धा अन्न मिळायचं नाही. त्यासाठी सापांचं अस्तित्व अत्यंत महत्त्वाचं आहे.
घेतलाया.
तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पोहोचलेलो आहे बघा स्वामी विवेकानंद नगर विटा. तर या ठिकाणी एक महत्त्वाचा विषय आपल्यासमोर आहे. एक बाथरूमचा दरवाजा आपल्याला या ठिकाणी दिसतोय आणि त्याच्याच बाजूला एक पोल आहे, म्हणजेच चॅनल जोडलेला आहे पत्र्याला, आणि त्याच्याच मध्ये एक स्पॅक्टिकल कोबरा म्हणजेच नागजातीचा साप. बघा, त्यांनी मला व्हॉट्सअपला फोटो पाठवला होता आणि तेवढ्यावरून मी त्यांना सांगितलं होतं जवळ जाऊ नका, फक्त नाग आहे, आणि त्यांनी लक्ष ठेवून या ठिकाणी थांबले होते. तर आपण या ठिकाणी पोचलेलो आहे. बघा, या ठिकाणी त्याची शेपटी आहे, थोडंसं रक्त आल्यागत वाटतंय आणि त्या रक्ताला मुंग्या लागलेल्या आहेत आणि तो खूपच ॲग्रेसिव्ह आहे, फुसफुसतोय. आपण त्याला स्पर्श केला की तुम्हाला त्याचा आवाज बघायला मिळेल.
कसं हो.
खूपच ॲग्रेसिव्ह आहे आणि तो अडकल्यामुळे त्याला काय करता येत नाही, त्यामुळे आपल्याला त्याला थोडंसं कॅज्युअलीपणानं त्याला कसं बाहेर घेता येईल तेवढं आपण बघूया. तो जास्त त्यानं स्ट्रगल केलेला आपल्याला या ठिकाणी दिसतोय.
शेपूट शेपूट खाली
हा शेपटीच अडकलेली आहे पाठीमागच्या बाजूनं, त्यामुळं तर थोडंसं, पण तो काय झाला असेल, वरून गेला असेल
अच्छा हा.
आणि मग खाली
हम्म.
वेल वेल
अडकला असेल.
तिथून असा असा आला असेल हो.
ते पाठीमाग हे जे
हां,
तिकडून आलं असेल.
खाऊशी पानाचा वेल आलता, वेल त्या
अहो, इथं कोंबड्या आहेत त्या.
किंवा वरून आला असेल आणि खाली
वेलवर आला.
कोंबड्या धोकादायक इथं कोंबड्या आहेत, पलीकडं कोंबड्या इथं मागच आहे त्या कोंबड्या.
जाताना थोडंसं भिंतीकडच्या बाजूला पोल असल्यामुळे तो अडकलेला असेल.
जसं हिच्या बसले मग इथंच खोकायचं.
आणि पाना पानाचा वेल पानाचा वेल
खाल्लं त्याला वरण उचललं पाहिजे धरून.
हा वरच उचलायचा आहे त्याला, त्याला वरतीच उचलायचा आहे फक्त.
होता, त्या वेलीवर असा आला.
तो कसा झाला विषय.
अहो, या भिंतीवर असं असं येऊन का नाही असा बसलाय खाली.
हम्म.
घुसला.
हो. <laughs>
तुम्ही काळजीपूर्वक बर का.
हो हो, मी शंभर टक्के काळजी घेणारच आहे, कारण मला जास्तच काळजी घेतली पाहिजे, कारण कसं आहे आपल्याला अजून भरपूर जीव वाचवायचे आहेत, त्यामुळं थोडीशी आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागेल.
नाही काय
हां, सळी अशी छोटीशी आहे का बघा एखादी,
तिथे हे निघायला पाहिजे.
काय करू?
छोटीशी सळी आहे का बघा अशी, यातलीच यातलीच एखादी छोटी सळी आहे का बघा.
घेतली पाहिजे.
हा तार चालते, तार द्या. पूर्णपणे अडकल्यामुळे बघा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला त्याला
ठीक आहे.
आपण कशा पद्धतीनं त्याला पिळं वगैरे बसलेले आहेत बघा मित्रांनो.
हम्म.
केळा बसलाय त्याला ते निघायला.
आवाज बघ.
हे ही पार होती समोर.
इथं पाय पडला बाथरूमला.
खूपच मोठ्या मोठ्यानं तो आवाज करतोय, त्यामुळे आपल्याला थोडीशी जास्त काळजी घ्यावी लागेल. आणि तो जाम एकदम फिटमध्ये अडकलेला आहे, रक्त निघलं याचा अर्थ तो खूपच स्ट्रगल त्यानं केलेला आहे आणि तो चिडलेला आहे जास्त आणि घाब घाबरूनच तो आपल्याला त्यानं तसं नाही निघणार हो ते.
राग आलाय.
तिथं आली होती ना. हा जरा घ्या हात उचकट जरा तिथं.
हां, थोडं थोडं निघतं, एकच मिनटं.
हा जरा हे करा.
हो का इथं, हां हां, कटवा कटवा, एक नंबर.
तुम्ही पुढे हे करा.
लांब तरी की तिकडे सर, इकडे काय जावा.
चांगले. जरा खालच्या.
आता द्या माझ्याकडे, त्याला मी बघतो बरोबर. त्याला पण ये जाऊन येऊ.
हम्म. निघा.
शेपट खाली खाली जायला लागली शेपटी त्याची.
खाली खाली जायला लागले हो, खाली पण ते हे होईल ना.
शेपटी खाली खाली जायला लागली.
खाली बोळ आहे का?
गोळ नाही आहे ती.
जसं जसं हे करत तसं शेपटी खाली खाली जायला लागली.
खाली जायला लागले त्याला.
थांबा थांबा, मी हे करतो. लावा तिथं बघू.
तुम्ही पकडा.
वर तोंड काढलंय बरं का त्यानं.
हो हो, तोंड वरती आहे, शंभर टक्के काळजी घेणार मी.
तेच म्हणलं काळजी घ्या तुम्ही.
तो तो घाबरलाय जास्त, त्यानं तोंड जरी बाहेर घेतलं असतं ना तरी आपल्याला
हम्म.
निघलं बघा, निघलं निघलं निघलं.
हम्म, आले आला शेती आले.
शेपटी बाहेर निघाली पाहिजे फक्त त्याची. त्या ती शेपटी वरती घेतली पाहिजे. हा
आली,
हा हा, निघाली
हा, ओके
निघाली निघाली निघाली.
निघाली, त्याच त्यानंच काढली.
ओके ओके.
हा.
शेपटी तरी
निघाली.
काढली काढली, त्यानंच काढली.
आली बाहेर,
अजून अडकलंय का ते?
निघाली निघाली.
हम्म.
शेपटी तरी निघाली
तिकडं तोंड आलंय त्याचं.
तेव्हा आता त्या आत बसला अडकून चॅनलच्या मध्ये.
जिथं त्याचं. हम्म
आता इकडे यायला लागलं ते ते अडकेल आणि
येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, काय विषय ना त्याला आपण.
मान खाली घातली त्यानं.
हा.
हा महत्वाचा आपल्याला ते आहे म्हणजे की नर आहे बरं का तो.
तुम्हाला काय मी पण केलतोय फोन तुम्हाला.
मायाने केला होता.
मायरा मी सांगितलं. मी आधीच सकाळी के- केलाय. आता आपण घेतला होता ना नंबर, त्यामध्ये ते म्हणले बाहेर गेलोय, ह्यांचा नंबर दिला त्यांनी.
थोडं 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 वर घेतो मी,
होय, माझ्याकडे आहे यांचा नंबर सेव्ह.
हा. नाही, ते आपण दिलात नाही, आपण इकडे ह्यांच्याच घरात नाही का एकदा सेव्ह केला होता.
तो नाही माझ्याकडे.
तो आहे की दोघींनी पण केला की सेव्ह.
घाबरू नका. या पाहुणं बाहेर. अरे अरे वा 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 वा, ये बाळा, या समोर या दादा कॅमेरामॅन.
हो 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 हो, काळजीपूर्वक काळजीपूर्वक. त्याच्या पुढे पुढे जरा.
सरा सरा.
अहो, तुम्ही बाजूला व्हा.
तर बघा मित्रांनो कशा पद्धतीनं आपण त्याला बाहेर घेतोय आता. ह्याला लक्षात घ्या, भरपूर मोठा आहे तो आणि खूपच त्यानं स्ट्रगल केलेलं आपल्याला त्याच्या शरीरावरती दिसतंय. कशा पद्धतीनं तो घाबरून आपल्याला फन दाखवतोय बघा. कारण साप स्वतःहून कधीच चावत नसतात, लक्षात घ्या. त्यांना धोका वाटला वगैरे. आणि नाग जातीचा जो साप आहे तो ऐंशी टक्के कोरडा चावा करतोय. याचं कारण बघा, माणूस त्याच्या शिकारीचा भाग नाही. आणि दुसरी गोष्ट, माणसाला चावलं की त्याच्या विषाचं नुकसान होतं, कारण त्याला काहीच फायदा होत नाही माणसाला चावून. हा कसा आहे बाळा भाऊ,
बघ की भाऊ कसा आहे बघ.
आपल्याला त्याच्या रेंजमध्ये फक्त यायचं नसतं. आपण त्याच्या रेंजमध्ये आलो की तो आपल्याला चावू शकतो. कारण साप कोणाचा सक्का नसतो, लक्षात घ्या. साप कधीही कोणाचा असा पाळलेला प्राणी नाही, लक्षात घ्या. कारण त्याची मेमरी ही लॉंग टर्म मेमरी नसत्या. त्यामुळं आम्ही आता मस्त सर्पमित्र आहे, परंतु तो आमचा कधी मित्र होऊ शकत नाही. तो आम्हाला सुद्धा चावू शकतो. फक्त कसं आहे की आम्ही आमची काळजी घेऊन त्यांना पकडणं अतिशय महत्त्वाचा विषय असतो. आणि बघा, चुकीच्या पद्धतीनं वगैरे प्रशिक्षण नसताना जर कोण त्याला हाताळायचा प्रयत्न करत असेल तर तो जीवाला धोका बऱ्यापैकी होऊ शकतो. म्हणून थोडंसं आपल्याला जास्त काळजी दक्षता घ्यावी लागते. आता तो काय करतोय की आपल्यापासून पळून जाण्याचा प्रयत्न करायला लागलेला आहे, म्हणजे की त्याला आपल्यापासून आता धोका वाटायला लागलाय.
म्हणजे की आपण त्याला बाहेर काढलंय याची त्याला कुठल्याही प्रकारची जाणीव वगैरे काय भानगड नसते. त्यामुळं आपल्याला आपण काळजी घेऊनच त्याला पकडायचं आहे. बघू शकताय तो आता बाहेर निघलेला आहे पूर्ण, म्हणजे की या ठिकाणी पूर्णपणे अडकला होता आणि तो त्या काठीकडे बघून तो थोडंसं त्याला बघा असं असतं. म्हणजे की सापांना वस्तूचं ज्ञान नसतं. आणि काय काय वेळेला बघा की नागजातीच्या सापानं स्प्राईटच्या बाटल्या म्हणा किंवा छत्रीचं दांड म्हणा गिळलेले सुद्धा व्हिडिओ आपल्याकडं आहेत, कारण त्यांना वस्तूचं ज्ञान नसतं आणि भुकेच्या तडाख्यात ते काय खातील त्याची पण काही गॅरंटी नसते. आता तो निघलाय पूर्ण, पण तो आधार घेतोय पाठीमागला जाण्याचा. बघा याचं इंग्रजी नाव इंडियन स्पेक्टिकल कोबरा असं आहे. आणि ते कुठे गेलं बघायचं इथं
हम्म. तुम्ही का हो.
हो हा त्याला बाहेर घेतो पूर्ण, म्हणजे काय टेन्शन नाही.
हो.
करतोय.
हम्म, हो बाबा.
ओके, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, अजिबात घाबरू नका.
तुम्ही बाजूला हो, तो व्हिडिओ काढतोय.
कारण बघा की सापाच्या विषयी गैरसमज जास्त असल्यामुळे लोक घाबरतात, पण तो घाबरायचं काही कारण नाही. त्याला आपण एकदम व्यवस्थितपणानं पकडत असतो.
ती पिशवी.
बघा त्याच्या फण्याच्या पाठीमागं मोडी लिपीतला दहाचा अंक दिसतोय आपल्याला, आणि म्हणून याला इंडियन स्पेक्टिकल कोबरा. आता चष्म्यासारखे दोन गोल दिसत आहेत म्हणून ह्याला इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हटलं जातं.
हम्म, हम्म, हम्म.
तसंच बायनोसिलेट कोबरा पण म्हटलं जातं. बघा बायनोसिलेट म्हणजे दुर्बीण थोडक्यात, आणि दुर्बिणीसारखे दोन गोल असतात म्हणून याला बायनोसिलेट कोबरा, इंडियन कोबरा सुद्धा नाव आहे. शास्त्रीय भाषेमध्ये याला नाजा नाजा असं बोललं जातं. बघा नाजा नाजा. आणि कशा पद्धतीनं तो आपण बघतोय लक्षात घ्या.
कुठं बरेच दिवस काम करत असतील ना.
प्रशिक्षण असल्याशिवाय कोणीही सापांना हँडल करायचा प्रयत्न करू नका, कारण ज्या वेळेला सापांच्या जीवावरती बेततं त्याच वेळेला साप अटॅक करून वगैरे अंगावरती येत असतात. लक्षात घ्या, साप स्वतःहून कधी कोणाला चावत नसतो. हलती वस्तू जवळ दिसली तरच तो हल्ला करू शकतो. त्यामुळं आपल्याला सगळीकडं आता ज्या अर्थी मी या पाईपकडे बघतोय त्या अर्थी माझं त्या नागाकडे सुद्धा लक्ष असतं. एखाद्याने गैरसमज करून घ्यायचा नाही. बघा आता त्याला आपण कशा पद्धतीनं त्याला आता बिळात गेलंय असं वाटतंय. बघा चालता तो आतमध्ये ऑटोमॅटिकली जातोय. बघा आता या ठिकाणी आपलं स्टिक ठेवण्याचं कारण काय, तो परत आपल्याला माघारी येऊ नये आणि बाईट करू नये यासाठी आपण काळजीपूर्वक बघत असतो. त्याची शेपटी वगैरे सापडली का ते पण बघत असतो, जेणेकरून त्याला कोणत्याही प्रकारची इजा होता कामा नाही.
हो बाबा.
तर बघा मित्रांनो, आपल्याला दादा नाव सांगा तुमचं,
तिथं बस आता गेला.
नाव सांगा.
घरमालकांचं नाव?
अनिल सुतार.
अनिल सुतार यांच्या घरामध्ये निघाला होता. आपल्याला बघा सुनीता गलांडे, तसेच अजून कोणी कॉल केलता?
प्रसाद आमने.
हा प्रसाद आमने यांनी सुद्धा कॉल केलता आणि अजून एक कॉल आलता
आशिष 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 कुमार.
आशिष होता.
आशिष सुतार या तिघांनी पण कॉल केला होता. बघा त्यांच्या घरामध्ये एक कवड्या जातीचा आता पलीकडे साप पकडलेला आहे. हा कॉमन वुल्फ स्नेक कवड्या जातीचा पलीकडच्या घरामध्ये पकडला आणि आता अलीकडं इंडियन स्पेक्टिकल कोबरा पकडला. म्हणजे एकाच ठिकाणी थोडंसं अंतर ठेवून हा पाईप मध्ये जाऊन बसला होता, त्याला आपण बाहेर घेतलं, गड गडबडीत घेतलं, त्यामुळे व्हिडिओ काय केला नव्हता.
लय बारका विषारी नाही, अजिबात विषारी नाही.
आता हा विषारी सापाला आपण पकडलेला आहे. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं, जे की आपल्या शरीराच्या नर्वस सिस्टीमवरती याचा विषाचा परिणाम होत असतो. त्यामुळे बघा की लक्षात घ्या, हा साप जर जवळ दिसला कुठं तर जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही, फक्त लांबून लक्ष ठेवायचं. पाच ते दहा मिनिटात आम्ही येऊन त्याला रेस्क्यू करून निसर्गात सोडत असतो. आता हा विषारी साप आहे, पण याला का वाचवायचं? कारण चावल्यानंतर लोकांना बऱ्यापैकी धोका होतो, तर का वाचवायचं? तर बघा सापांच्या विषापासून माणसाला बघा रक्त पातळवायच्या गोळ्या असतील, भुलीचं इंजेक्शन असेल, पेनकिलरच्या गोळ्या, झोपेच्या गोळ्या, त्यानंतर कॅन्सरवरती, हृदयरोगावरती, मधुमेहावरती याच्या विषापासून आपल्याला उपचार होतात, म्हणून त्यांना जगवायचं असतं. आणि बघा की उंदरांपासून माणसाला सत्तावीस प्रकारचे रोग होत असतात. आणि बघा की त्यांना खाऊन साप आपली मदत करतात अप्रत्यक्षरित्या, म्हणजे की ते त्यांचं खाद्य आहे, परंतु ते त्याला खाल्ल्यानंतर ते ॲटोमॅटिकली आपली मदत होत्या. बघा अन्न साखळीतला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तीस तीस टक्के धान्याची नासाडी सध्याच्या घडीला उंदरं करतात. जर सापांची संख्या कमी झाली आणि उंदरांची संख्या वाढली तर मग माणसाला खायला सुद्धा अन्न मिळायचं नाही. त्यासाठी सापांचं अस्तित्व अत्यंत महत्त्वाचं आहे. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपण पकडलेला हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच नाग जातीचा साप सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडून दिलेला आहे बघा. तर त्याचप्रमाणे बघा आपल्याकडे अजून एक कॉमन वुल्फ स्नेक म्हणजेच कवड्या जातीचा देखील आपल्याकडे एक साप होता, तर तो देखील आपण आता निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय. तर तो आता कशा पद्धतीनं निघून गेला बघू शकताय. लक्षात घ्या, सापांना मारून कोणीही निसर्गाचं नुकसान करू नका, कारण साप हे राष्ट्राची संपत्ती आहे बघा, निसर्ग संपत्ती आहे, ती आपल्याला जपली पाहिजे आणि त्यांचं रक्षण हे झालंच पाहिजे. तर बघा मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.